जय हिंद, नमस्कार. A-1 Sugras रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पंधरा ऑगस्ट स्पेशलमधली आजची ही चौथी रेसिपी. आज मी करत आहे तीन रंगाच्या तीन खिरी. इथं मी एक लिटर दूध तापायला ठेवलं आहे आणि अर्धा लिटर दूध आधी तापून घेतलेलं आहे. कुठलीही खीर म्हटलं की अगदी झटपट होणारा हा पदार्थ अशी त्याची ओळख आहे. चला तर आपण आता ह्या खिरी करायला घेऊयात. पहिली खीर करत आहे तांदुळाची. हा तांदुळाचा रवा घेतलेला आहे मी आणि बाजारात जो इडली रवा म्हणून मिळतो ना त्याची ही खीर करत आहे. त्यासाठी एक चमचा तूप गरम करून घेऊयात. त्यात हा इडली रवा मी घालतीये. तो चांगला या तुपामध्ये परतून घेऊयात. थोडासाच गुलाबी कलर आणणार आहे मी. खरं म्हणजे जास्त गुलाबी कलर आणलेला चालतो, पण मला आता त्याचा रंग पांढरा ठेवायचा आहे ना, म्हणून मी तो जरा कमी भाजणार आहे. आणि म्हणून मी त्याच्यात ड्रायफ्रूट्स आणि केशरही वापरत नाही आहे. मला अगदी ती पांढरी शुभ्र खीर पाहिजे. आता मी त्याच्यात एक अर्धा लिटर गरम दूध घालत आहे. एखाद्या वेळा दूध जास्त लागण्याचीही शक्यता असते. काही काही जणांना ही अगदी खूप घट्ट खीर आवडते, नाहीतर काही काही जणांना ही थोडीशी पातळ असली तरी चालते. त्यामुळे आपल्याला जशी खीर आवडेल तसं दुधाचं प्रमाण तुम्ही ठेवू शकता. आमच्याकडं जरा अगदी घट्ट नाही आणि अगदी पातळ नाही अशी खीर आवडते, त्यामुळं मला थोडंसं अजून दूध ह्याच्यात लागणार आहे. हे थोडं दूध मी ॲड केलेलं आहे. ह्याला चांगली तीन ते साडेतीन चमचे साखर लागते. आता मी त्याच्यात अडीच चमचे साखर घालत आहे.
साखर थोडी कमी वाटल्यामुळं अजून एक चमचाभर साखर मी घालत आहे. आता हिला अगदी दोन ते तीन मिनटं आपण अशीच शिजवून देऊयात. खीर आता चांगली शिजत आलेली आहे. ड्रायफ्रूट्स आणि केशर कलर मात्र नाही घातल्यामुळे अगदी प्लेन पांढरा शुभ्र कलर दिसत आहे. स्वादासाठी म्हणून मी आता थोडीशी वेलची पूड घातलेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता ही आपली खीर झालेली आहे. आता आपण दुसरी खीर करायला घेऊयात. ही बुंदीची खीर आहे. एका बाउलमध्ये थोडं दूध घेतलेलं आहे व त्यात मी ही मिल्क पावडर मिसळली. त्यात तीन चमचे साखर घातली आणि ते जरा चांगलं फेटून घेतलं. असं केल्यामुळे मिल्क पावडरमध्ये अजिबात गुठळी राहत नाही. ह्या खिरीसाठी मी बुंदी अगदी साधी वापरलेली आहे, म्हणजे बाजारात ना नुसती प्लेन बुंदीही मिळते, ती घेतलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन मात्र दाबायला विसरू नका. आता आपण पातेल्यामध्ये थोडं दूध घेऊयात. बाउलमध्ये थोडं दूध घेऊन त्यात मिल्क पावडर मिसळल्यामुळं मी इथं मात्र थोडंसं कमी दूध घेत आहे. त्यात आता आपण जे मिल्क पावडरचं मिश्रण करून ठेवलेलं आहे ते मिक्स करून घेऊयात. आणि त्याचबरोबर जो हिरवा फूड कलर वापरून दुधात जे मिश्रण केलेलं आहे ते त्यात मिक्स करूयात. थोडासा हा रंगाला हिरवा कलर कमी वाटतोय, थोडासा नंतर मी ॲड करेन, तोपर्यंत आधी शिजवून घेऊयात. म्हणजे आपल्याला फूड कलर किती घालावा लागेल ह्याचा अंदाज येईल. फूड कलर हा मी शक्यतो जास्त वापरत नाही, पण कधीकधी कलरसाठी वापरावा लागतो, त्यावेळेस असा अंदाज घेत घेत घालते.
आता थोडासा कलर वापरण्याची जरूर आहे असं वाटतं, म्हणून मी एक चिमूटभर परत एकदा ग्रीन फूड कलर घालत आहे. त्यात आपण आता थोडी वेलची पूड घालूयात. वेलची पूड चांगली मिक्स करून घेऊयात. आता वेलची पूड मिक्स झालेली आहे, दूधही चांगलं गरम झालेलं आहे. त्यात आता बुंदी घालूयात. बुंदी ही अगदी जेवणाच्या वेळेस घातली तरी चालते. काही काहींना ती जास्त फुगलेली आवडते, पण काही काहींना अशी मध्येच क्रंच आलेला सुद्धा आवडतो. यामध्ये थोडी अजून बुंदी घातली तरी चालेल. काही काहींना ती खूप घट्ट खीरसुद्धा आवडते. आता आपण ही तिसरी खीर करूयात. ही खीर आहे आंबा शेवई खीर. ही खीर मी आधी करून दाखवली असल्यामुळे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. म्हणजेच आपला तिरंगा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका आणि शेअरही करा.